नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण 65 कशी बनवायची ती दाखवणार आहे. बघा, इथं मी कर्नफ्लावर घेतलेलं आहे. आपलं जेवढं आपण चिकनमध्ये बसेल तेवढं आपण त्यात ॲड करून घेणार आहोत. मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, मऊ मऊ पीस घेतलेले आहेत. आणि इथं बघा कर्नफ्लावर घेतलेला आहे, ते 65 मसाला घेतलेला आहे, तिथं अद्रक लसूण आहे आणि थोडंसं आपलं घरगुती का आपलं लाल तिखट घेतलेलं आहे आणि थोडंसं थोडंसं मीठ घेतलं आहे. आधी मीठ ह्याला असं लावून घ्यायचं थोडंसं, नंतर हे काळं आपण हे लाल तिखट ह्याच्यात थोडंसं टाकून घ्यायचं. नंतर हे मसाला टाकून घ्यायचा असं. आपण अर्धी पुडी वापरायची, जास्त नाही वापरायचं. आणि थोडंसं आपण अद्रक लसूण ह्यात ॲड करून घेणार आहोत थोडंसं. आणि कर्नफ्लावर जेवढं असं लागेल तेवढं आपण कर्नफ्लावर ह्याच्यात टाकून घेणार आहोत. असं मिक्स करून घेऊ आता एक जीव करून ह्याचा. जेवढं आपण कर्नफ्लावर ह्याच्यामध्ये बसेल ना तेवढं आपण ह्याच्यामध्ये टाकत टाकत हे करायचं आहे, असं मिक्स करायचं आहे. बघा असं हलवून घ्यायचं याला. बघा असं. आणि थोडंसं उघड टाकू नॉर्मल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. बघा मी सगळंच टाकून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये कर्नफ्लावर. असं मिक्स करून घेऊ आता. आणि एक 2 मिनटं ह्याला जर झाकून ठेवूया, म्हणजे छान असं होतं हे. झाकून ठेवू 2 मिनटं. चला आता झाकण खाली बघूया. बघा असं झालेलं आहे. आपण इकडं तळायसाठी कढई ठेवून घेणार आहोत. बघा इथं कढई ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल ॲड करू आपण. तेल ॲड करून घेतलेलं आहे बघा ह्याच्यामध्ये. आता गरम होसर 5 मिनटं मंद आचेवर ठेवूया. बघून तेल आपलं गरम झालं का बघून घेऊ. बघा तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात एक एक असं सोडून घेऊया आपण. असं एक एक सोडून घेतलेलं आहे आपण पीस ह्याच्यामध्ये. आता एक 5 मिनटं त्याला ही करू, असं मंद आचेवर ठेवूया. नंतर थोडं हलवून घेऊ. बघा आपण असं जरा परतून घेऊ ह्याला.
बघा किती छान असं कडकडीत आपलं 65 व्हायला लागलेलं आहे. आपण कलर वापरला नाही मैत्रिणींनो, आपण कलर वापरला नसल्यामुळं असं कलर आला नाही त्याला. मी वापरतच नाही कलर, हाय असं बनवते. कलर टाकून का पुन्हा नंतर भाजीला तेल घालता येत नाही, त्यामुळे मी असेच बनवते. पावसाळ्यात 65 खायला खूप आवडतं मला सुद्धा, म्हणून झिमझिम पाऊस आहे म्हणून म्हटलं चला तर आता आपण 65 तर बनवूया. जेवढं मंद आचेवर हे परतेल ना तेवढं खूप छान असं लागतं बरं का. बघा कडक असे झालेले आहेत. आता आपण खाण्यासाठी काढून घेऊया. बघा आपली 65 खाण्यासाठी तयार आहे. आता आपला आशिबाचा टेस्ट करून सांगतो आपल्याला कसे झाले आहे. बघा कसे झाले आशिफ, छान झाले ना? हां हां हां.
गरम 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 65 खाणे माय आणि चपाती खाणे माय. यावंच लागते. 65.
बाय.
बाय.
छान झाले आहे ना? नक्की बनवू द्या ना आपल्या मैत्रिणींना.
हा.
यास ना.